तर हाय नमस्कार मित्रांनो. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की आपलं दोन चार दिवस झालं बघा ग्राउंड आता सध्या बंद आहे, कारण हे आपल्या पायाला आता सध्या बघा बँडेज आहे. हे चाळ्यामध्ये जे चाळ आहे का नाही, इथं काहीतरी पायाला शिवण असते, ते उसावले आपल्याशी डॉक्टर म्हणले. तर ते कशामुळे झालं, आपली रनिंग झाली आणि रनिंग झाल्याच्यानंतर आपण जरा स्ट्रेचिंग करावं म्हणलं, म्हणून थोडंसं आपण, मी पहिलं पण चालत होतो, पण काय झालं आपला पाच सहा दिवस जरा सराव बंद होता रनिंगचा, आणि मग हे झालं पाच सहा दिवसांनी रनिंगला सुरुवात केली आणि थोडं स्ट्रेचिंग करावं म्हणून पंजावर चाललो, आपल्या ह्याच्या पायाच्या चाललो, पण त्या दिवशी काय झालं नाही, दुसऱ्या दिवशी पण काय झालं नाही, तिसऱ्या दिवशी ही पायाने इफेक्ट दाखवायला चालू केलं. मला चालायचं आहे ना असं पाय, म्हणजे असं पायावरती पाय टेकून पंजात टेकून द्यायला, मग दुखायला लागलं जास्त. मग थोडंसं घरच्यांना म्हणलं थोडंसं चोळा, थोडंसं पाय देऊन हे करा, पण ते काय मग तोडावलं तर जास्तच हे झालं, पाय भराभरा सुजला असलाच. मग दवाखान्यात गेलो, डॉक्टरांकडून गोळ्या औषध वगैरे घेतलं आपण, क्रीम दिली डॉक्टरांनी, इंजेक्शन दिलं, गोळ्या औषध दिल्या. तर हे बघा डॉक्टरांनी आपल्याला हे मलम दिला, असा पायाला लावायला, इथं लावायचा आणि त्याच्यानंतर बँडेज लावायचं. वेदिक प्लस जेल म्हणून हे औषध दिलं आहे बघा, क्रीम आहे. त्याच्यानंतर हो काही गोळ्या गोळ्या बिळ्या दिल्यात, खातोय आपण गोळ्या, सध्या ट्रीटमेंट घेतोय. पण डॉक्टर म्हणले जरा कमीत कमी पाच सात दिवस तरी कमीत कमी तुम्ही काही सराव करू नका. आणि आता सराव करू नका म्हणते तर तारीख तर जवळ आली, कारण आता सहा जूनमध्ये सहा जूनपासून एस आर पी एफचं ग्राउंड चालू होतं आहे आणि पोलीसची काय अजून तारीख आली नाही, पण ते पण चालू होऊन जाईल बहुतेक लवकरच ग्राउंड. आणि त्याच्यामुळं मला तर आणखीनच धडकी जास्त भरली, कारण तारीख जवळ आली आणि हे पायाला असं झालंय बघा, काय करायचं सांगा आता तुम्ही. भरपूर टेन्शनमध्ये आहे मी, पण तरी पण आपण आता सध्या ठीक आहे म्हणलं, जरी ग्राउंड नसेल आपण पाच सात दिवस करायचं तर आपण अभ्यास तर आपला कंटिन्यू चालूच आहे, आणि आता पण आपला अभ्यास कंटिन्यू चालू ठेवायचा, त्याच्यानंतर बघू ग्राउंडचं काय असेल ते. पण सध्या तरी अभ्यासवरती फोकस करतोय आपण. असं नाही की बा ग्राउंड नाही म्हणून आपण अभ्यासाला वेळ देत नाही, अभ्यास पण आपला चालू आहे. मग आता आपण सध्या ग्राउंड पाच सात दिवस बंद ठेवतो आणि अभ्यास चालू ठेवतो. तर बघू आता त्याच्यानंतर पाय आपल्याला किती साथ देतोय किती नाही बघूया. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असाच सपोर्ट राहू द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.